नागपूर जिल्ह्यातील पंचायत समिती रामटेक अंतर्गत येणाऱ्या गट ग्रामपंचायत बोरडा सराखा येथे अंगणवाडीच्या बांधकामावरून मोठा वाद निर्माण झालाय. ग्रामसभेत ठरलेल्या जागेऐवजी चुकीच्या ठिकाणी हे काम सुरू करण्यात आल्यानं स्थानिक ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी हे काम त्वरित थांबवले आहे. उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावकऱ्यांनी एकजुटीनं विरोध करत ग्रामसभेच्या ठरावाचा सन्मान करावा आणि अंगणवाडीचं बांधकाम ठरलेल्या ठिकाणीच करण्यात यावं अशी ठाम भूमिका घेतली आहे. बोरडा सराखा ग्रामपंचायती अंतर्गत अंगणवाडीच्या नवीन इमारतीसाठी मंजुरी मिळाली होती. या बांधकामासाठी योग्य ठिकाण ठरवण्यासाठी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभा बोलावण्यात आली. या ग्रामसभेमध्ये संपूर्ण गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये देवळी येथे अंगणवाडीचं बांधकाम करण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. मात्र ग्रामसभेच्या या निर्णयाकडे सरपंचांनी दुर्लक्ष करत बांधकाम बोर्डा येथे सुरू करण्याचे आदेश दिले. बोर्डा येथे होणारे अंगणवाडीचे बांधकाम सर्वार्थाने चुकीच्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. गावकऱ्यांच्या मते जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला असलेल्या सांडपाण्याच्या नालीवरच हे काम सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव राहणार असून लहान मुलांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. याशिवाय बायपास रस्त्यावर हे बांधकाम होत असल्यानं मोठ्या वाहनांच्या हालचालींना अडथळा निर्माण होईल आणि वाहतूक कोंडी तसेच अपघाताचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. या परिसरामध्ये मुलांना खेळण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास बाधित होण्याची शक्यता आहे. शिवाय पाठीमागे सत्रापूर उपसा सिंचन प्रकल्प असल्यामुळे मुलांच्या जीवाला धोका आहे. या सर्व परिस्थिती लक्षात घेता ग्रामस्थांनी या जागेवरील काम त्वरित थांबवून ग्रामसभेच्या ठरावानुसार देवळी येथेच अंगणवाडीचं बांधकाम करण्यात यावं अशी ठाम मागणी केली आहे. विशेष म्हणजे या एका ग्रामपंचायत सदस्यांनी देवळी येथील लोकांची दिशाभूल करत त्यांना अंगणवाडी नको आहे असं दाखवणाऱ्या अर्जावर सह्या गोळ्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. माजी उपसरपंच ईश्वर नाहले यांनी हा धक्कादायक खुलासा करताना सांगितले की त्यांना विश्वासात घेऊन या अर्जावर सह्या घेतल्या गेल्या. मात्र हा प्रकार उघड झाल्यानंतर ईश्वर नाहले यांनी चुकीची कबुली देत गावकऱ्यांची माफी मागितली. या संपूर्ण प्रकरणानंतर गावकऱ्यांनी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे, तहसीलदार आणि पंचायत समिती रामटेक यांच्याकडे निवेदन दिले आहे. त्यांनी त्वरित कारवाई करून ग्रामसभेच्या ठरावानुसारच अंगणवाडीचं बांधकाम करावं आणि चुकीच्या ठिकाणी सुरू असलेले बांधकाम थांबवावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली. हा संपूर्ण विषय आता प्रशासनाकडे पोहोचला असून ग्रामसभेचा निर्णय अंतिम असेल का की स्थानिक सत्ता स्वतःच्या मनमानीचे निर्णय घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गावकऱ्यांचा निर्धार ठाम असून ग्रामसभेचा निर्णय योग्य असून तोच अंमलात आणला जावा अशी त्यांची ठाम भूमिका आहे. प्रशासनानं योग्य निर्णय घेतला नाही तर गावकरी मोठे आंदोलन उभे करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, नागपूर.
आणि माझ्या सहकारी गावातील सर्व लोक ज्यावेळेस पायव्याचा खोदकाम केला त्यावेळेस मी यांना अडथळा दिला, प कारण की यांनी जे अंगणवाडीचं काम एक तर ते ग्रामपंचायतची नाली बुजवून तिच्यावर प- खोदकाम केला आणि त्या अ, अंगणवाडीच्या बाजूला बायपास रोड आहे सराखेला जाण्याकरिता. तसेच आ, इथं लि- लिफ्ट इरिगेशनच्या कॅनलसुद्धा लागूनच आहे बिलकुल पंधरा वीस मिनिट अ, फुटावर आणि पन्नास फुटावर नाला आहे. तर हे त्याकरिता मी या ग्रामपंचायत सरपंचांना सांगितलं का बा ही अंगणवाडी ही धोक्याची आहे आणि याच्यासाठी ग्राउंड पण नाही आहे आणि लहान लहान मुलं अ, इथं खेळतील, याच्यापासून धोका होऊ शकते. त्याकरिता आपण ही अंगणवाडी या ठिकाणी न करता दुसऱ्या ठिकाणी म्हणजे देवळी याच वार्डामध्ये देवळी एक गाव आहे, तिथं आवश्यक आहे, वीस बावीस पोरं आहे तिथं, तर त्या ठिकाणी करण्यात यावी असा त्यांना मी सांगितलं. परंतु ग्रामपंचायत सरपंच किंवा जे काही आहेत त्यांनी काही कोणी ऐकले नाही आणि त्याच ठिकाणी तो काम बांधकाम सुरू केलेला आहे.
ही अंगणवाडी देवरीला घ्यायला पाहिजे. इथे जागा आहे, देवरीला जागा आहे, देवरीचे मुलं आहेत, पण पंचवीस तीस मुलं आहेत इथं. मग देवरीच्या मुलांनी कुठे यावं?
त्या बोर्डाच्या वाटत होतं.
त्या बोर्ड्याच्या वाटीत यावं का, त्या सराखेमध्ये जावं का सतरापूरमध्ये जावं? म्हणून ते देवरीची अंगणवाडी देवरीमध्येच व्हावा हे हे आमचं एक मत आहे, सर्वांचं मत आहे. आणि हे रोडवर होणारी अंगणवाडी आहे ही, याचं काम सध्या तात्पुरता बंद करण्यात यावा.
अळमस साहेब, हो अळमस साहेब.
सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभा झाली होती. त्या ग्रामसभेमध्ये सर्वाच्या मते देवळी येथे अंगणवाडी घ्यावी अशी मंजुरी देण्यात आली होती. पण तो काम तिथं न करता त्यांनी इथं चालू केला. तर आमची अशी इच्छा आहे की तो काम देवळीमध्येच चालू करण्यात यावा.
अंगणवाडी देवरीची अंगणवाडी प्रस्ताव पास झाला म्हणून सांगितलं होतं आम्हाला आणि आता ते डे- अंगणवाडी बोर्डामध्ये घेत आहे. आम्हाला असं वाटतं की आमचे लहान लहान मुलं, आमची मुलं पण शिकल्या पाहिजे असं वाटते. ते लोक आम्ही ऑब्जेक्शन घरी म्हणतात की ते असं म्हणजे इथं अंगणवाडी नाही होत, बोर्डात पाहिजे, बोर्डात नाही पाहिजे. मग इथं म्हणजे ते काही ना काही बहाणा करत आहेत आम्हाला. आमची इच्छा आहे की सगळे मुलं शिकल्या पाहिजे. आज पहिलीच पायरी गलत आहे, तर समोर मुलं काय शिकणार आहेत? अशी आमची इच्छा आहे की सर्वांची म्हणजे आमच्या देव देवरीतली सगळ्या बायांची सगळ्यांची इच्छा आहे की देवरीमध्येच अंगणवाडी बांधावी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.